राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघातील सर्व ग्रामस्थांना नवीन वर्षाच्या व अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या राम मंदिर उद्घाटन सोहळ्यास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय बी एस पाटील साहेब, कोषाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी ग्रामीण, अध्यक्ष, राधानगरी तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, लता बळवंत पाटील, उपाध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा भारतीय जनता पार्टी मोर्चा, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत चंद्रे, तालुका राधानगरी. लग्न का करावं, कुणाशी करावं याची प्रत्येकाची आपली अशी कारणं आणि कल्पना असतात. टिप्स मराठी प्रस्तुत आणि कुमार तौरानी निर्मित श्रीदेवी प्रसन्न चित्रपट म्हणजे लग्नासाठी योग्य जोडीदार शोधणाऱ्या श्रीदेवी प्रसन्न या दोघांची कहाणी. टिप्स मराठीचा हा पहिला वहिला मराठी चित्रपट आहे. नवीन वर्षात टिप्स मराठी आपल्या पहिल्याच मराठी चित्रपटाच्या माध्यमातून प्रेक्षकांना मनोरंजनाचा डबल डोस देणार आहे. मराठीसोबतच बॉलिवूडमध्येही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवलेली ब्युटिफुल सई ताम्हणकर आणि सध्या मराठीतला आघाडीचा अभिनेता म्हणून ओळखला जाणारा हँडसम सिद्धार्थ चांदेकर पहिल्यांदाच टिप्स मराठीच्या श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाच्या माध्यमातून एकत्र मोठ्या पडद्यावर दिसणार आहेत. चित्रपटाचा टीझर नुकताच प्रदर्शित करण्यात आला आणि यातील सई सिद्धार्थची दिसून आलेली केमिस्ट्री आणि संवादांची जुगलबंदी चित्रपटाविषयी उत्सुकता वाढवून गेली. विशाल विमल मोढवे दिग्दर्शित श्रीदेवी प्रसन्न चित्रपट दोन फेब्रुवारी रोजी प्रदर्शित होणार आहे. श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटात सई आणि सिद्धार्थ या मुख्य व्यक्तिरेखांसोबतच सुलभा आर्या, सिद्धार्थ बोडके, रसिका सुनील, संजय मोने, वंदना सरदेसाई, समीर खांडेकर, आकांक्षा गाडे, रमाकांत डायमा, शुभांगी गोखले, पाहुल पेठे, पल्लवी परांजपे, पूजा वानखेडे, सिद्धार्थ महाशब्दे, जियांश पराडे हे कलाकार देखील महत्त्वाच्या व्यक्तिरेखा साकारताना दिसणार आहेत. या चित्रपटाच्या लेखनाची जबाबदारी आदिती मोघे यांनी उचलली असून मराठीतील प्रसिद्ध संगीतकार अमित राज यांनी यातील गाणी संगीतबद्ध केली आहेत. श्रीदेवी प्रसन्न या चित्रपटाचं नाव नुसतं फिल्मी नाही, तर याचं कथानकच टोटल फिल्मी म्हणावं लागेल. लव्ह ॲट फर्स्ट साईटचं स्वप्न मनात बाळगत प्रेमाच्या भन्नाट कल्पना विश्वात वावरणारा प्रसन्न मॅट्रिमोनी साईटवर श्रीदेवी या नावाच्या उत्सुकतेपोटी तिला रिक्वेस्ट पाठवतो आणि ती ॲक्सेप्ट देखील करते. या दोन टोकांच्या माणसांची मनं जुळतात की नाही, त्या दरम्यान नेमकं काय काय घडतं, या कथानकाला श्रीदेवी प्रसन्न चित्रपटाच्या माध्यमातून दिलेला फिल्मी तडका रसिक प्रेक्षकांचे शंभर टक्के मनोरंजन करणार यात शंकाच नाही. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.